नमस्कार, मी गोरक्ष बांडे. तर आम्ही संगमनेरला आलेलो होतो. तर रोशनी सांग.
साईरत्न रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये आमच्या गाण्याची रेकॉर्डिंग होती. तर योगायोगाने आपले महाराष्ट्राचे लाडके गायक नानावीर यांची भेट झाली. तर हे नानावीर यांनी अनेक गाणे लिहिली आहेत आणि गायलेली आहेत. महाराष्ट्राचे लाडके गायक असून त्यांनी सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना, मागे भीक काय मागे भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं, व लाडके साई भजन, साई भजन, दारात आला साई, ये ना माझ्या दारी अंगण केसाने झाडीते, असे कित्येक गाणे आपल्या नानांनी तयार केलेले आहेत.
मागे कुत्र्याला. दारात आला साई भिक्षा.
तर नानांना भेटून आज खूप आनंद होतोय. मी नानांचा परिचय देण्यापेक्षा अख्खा महाराष्ट्रच नानांना ओळखतोय, तरी मी थोडक्यात नानांचा परिचय दिला. आता नानांच्या तोंडूनच दोन शब्द ऐका.
तर सर्वांना नमस्कार, साईराम. तर मित्रांनो, मी तुम्हा सर्वांचा लाडका गायक नानावीर, साई भजन सम्राट. तर मित्रांनो, आज घुलेवाडीमध्ये आमचे नितीन भाऊ यांच्या स्टुडिओला मी गाणं रेकॉर्डिंग करण्यासाठी आलो असता आमचे दादा आणि रोशनीताई यांची पण इथं रेकॉर्डिंग होती आणि रेकॉर्डिंग करताना आमची भेट झाली आणि भेट झाल्याच्यानंतर मलाही त्यांना भेटून आनंद झाला, त्यांनाही मला भेटून आनंद झाला. तर मित्रांनो, माझं एक फेमस गाणं आहे, ते फेमस गाणं तुम्हा सर्वांच्या समोर गातो. जळणारे जळू द्या, पळणारे पळू द्या, अजून जळवायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं चालायचं. तसेच रक्षाबंधन या सणानिमित्त माझं अजून एक व्हायरल झालेलं गाणं, ते गाणं तुम्हा सर्वांच्या समोर, बंधनानिमित्त जे गाणं आहे ते गाणं तुम्हा सर्वांच्या समोर गातोय. बहिणीचा आधार भावाला जशी आंधळ्याची काठी, भावाचा आधार बहिणीला जशी आंधळ्याची काठी. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी हो. सात जन्मी अशी बहीण मिळो करतो मी प्रार्थना माझ्या या लाडक्या ताईसाठी. तसेच संपूर्ण साई भक्तांनी डोक्यावरती उचलून घेतलेलं हे साई भजन. सांज सकाळच्या पहराला माझ्या दारात आला साई, दारात आला साई, म्हणे भिक्षा वाढ माई. दारात आला साई, म्हणे भिक्षा वाढ माई. तसे लखाबाई असेल, येडूसरे असेल, नाथबाबा असतील, दाऊलमली बाबा असतील, खंडोबा असतील, सर्वांचे गाणे माझे भरपूर आहे. तुम्ही तसेच दावल मलिक बाबांचं अजून एक महाराष्ट्रभर जे गाणं हिट झालं ते गाणं तुम्हा सर्वांच्या समोर सादर करतो.
वर गर गर हवेत बाबाच माझ्या रान.
वर गर गर हवेत बाबाच माझ्या रान.
अंतापूरच्या गडावर गबाई माझ्या दावलशाच ठाण. अंतापूरच्या गडावर गबाई माझ्या दावलशाच ठाण. ओके.
तर धन्यवाद दादा, तुमचं गाणं ऐकून भारी वाटलं.
नक्कीच. नक्कीच. आणि या दादांनी आताच नवीनच हे मतलब ब्लॉग वगैरे यूट्यूब चॅनल त्यांनी आता नवीनच चालू केलेलं आहे. तर जसं तुम्ही माझ्या गाण्यावरती आतापर्यंत प्रेम केलं, तसंच प्रेम यांच्या या चॅनलवरती हे असू द्या. नमस्कार, धन्यवाद. साई.
ओम साईराम.